मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापूर्वी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि धक्कादायक निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. हा निर्णय नुसता राजकीय नाही, तर तो पक्षाच्या अंतर्गत रचनेत आणि उमेदवारी वाटपात मोठी उलथापालथ घडवणारा ठरण्याची शक्यता. या निर्णयामुळे अनेक जुन्या आणि निष्ठावान नगरसेवकांच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले, तर अनेक तरुण कार्यकर्त्यांसाठी मोठी संधी ठरणार आहे. हा नेमका कोणता निर्णय आहे ज्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजवली आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी ज्येष्ठ विरुद्ध तरुण असा स्पष्ट भेद करण्याचं ठरवलं. त्यानुसार 60 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या विद्यमान आणि माजी नगरसेवकांना यंदाच्या निवडणुकीत उमेदवारी दिली जाणार नाही. हा निर्णय तरुणांना संधी देणारा वाटत असला तरी तो शिवसेनेच्या अनेक दशकांच्या राजकारणाला कलाटणी देणार आहे आणि त्यामुळे पक्षात एक मोठी नाराजीची लाट उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामागील उद्धव ठाकरेंची नेमकी रणनीती काय आहे? शिंदे गट आणि भाजपच्या युतीला आव्हान देण्यासाठी ठाकरे गटाला केवळ भावनिक आव्हानावर अवलंबून चालणार नाही याची जाणीव त्यांना आहे. त्यामुळे पक्षाची प्रतिमा गतिमान आणि तरुण नेतृत्वाची आहे हे सिद्ध करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. जुने नगरसेवक पक्षाचे आधारस्तंभ असले तरी त्यांच्या जागी नवे आणि उत्साही चेहरे आणून निवडणुकीत एक फ्रेशनेस आणण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न दिसतोय असं बोललं जात. पण या निर्णयामुळे ज्येष्ठ आणि निष्ठावान नगरसेवकांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली. ज्यांनी अनेक वर्ष शिवसेनेसाठी काम केलं, पक्षाच्या सुखदुःखात साथ दिली, त्यांना अचानक वयाचे कारण देत उमेदवारी नाकारल्यास त्यांची प्रतिक्रिया काय असेल हा मोठा प्रश्न आहे. यातील अनेक ज्येष्ठ नगरसेवक हे त्यांच्या प्रभागात अनेक वर्षापासून निवडून येत आहेत आणि त्यांचे मजबूत जनसंपर्क जाळे आहे. जर हे नगरसेवक नाराज झाले आणि त्यांची वेगळी भूमिका घेतली तर निवडणुकीत ठाकरे गटाचे मोठे नुकसान होऊ शकते, ही भीतीही पक्षात व्यक्त होते. उद्धव ठाकरे यांनी ज्येष्ठ नगरसेवकांना थेट कोणत्याही कामाचे नाही असे न दाखवता त्यांच्या अनुभवाचा आदर करण्याचं ठरवलं. ज्या नगरसेवकांचे वय 60 पेक्षा जास्त आहे त्यांना जरी उमेदवारी मिळणार नसली तरी त्यांच्या पसंतीचा, त्यांच्या मर्जीतील उमेदवार त्यांच्या वॉर्डात देण्याचा विचार ठाकरे गट करत आहे. याचा अर्थ ज्येष्ठ नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात नसले तरी पडद्याआड राहून ते आपल्या वारसदाराला निवडून आणण्यासाठी काम करतील अशी अपेक्षा आहे. या सर्व उलथापालथीचा अंतिम उद्देश स्पष्ट आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेत किमान 70% जागांवर नवीन आणि तरुण चेहरे उभे करायचे आहे. याचा अर्थ पक्षाची बांधणी आणि नेतृत्व तरुणांच्या हाती सोपवण्याचा हा एक सुनियोजित प्रयत्न आहे. या निर्णयामुळे पक्षात नवे आणि जुने कार्यकर्ते यांच्यात एक समन्वय साधण्याचाही प्रयत्न केला जात आहे, जेणेकरून अनुभव आणि उत्साह यांची सांगड घालून पक्षाला निवडणुकीत अधिक प्रभावीपणे उतरवता येईल. एकीकडे ठाकरे गट अंतर्गत उमेदवारीच्या धोरणांवर काम करत असतानाच दुसरीकडे मनसे सोबत संभाव्य युतीची चर्चाही निर्णायक टप्प्यावर आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी अद्याप युतीची अधिकृत घोषणा केली नसली तरी दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांच्या संयुक्त बैठका पार पडल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. या बैठकांमध्ये प्रत्येक वॉर्डातील दोन्ही पक्षांची ताकद, प्रभाव आणि जनाधार यांचा सखोल अभ्यास करून जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर विचार मंथन झाले आहे. मनसे आणि ठाकरे यांच्यात युती झाल्यास मुंबईतील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून जातील. विशेषतः मराठी मतांचे विभाजन टळेल आणि शिंदे गट आणि भाजप युतीला मोठे आव्हान उभे राहील. या जागा वाटपात ठाकरे गटाच्या नव्या चेहऱ्यांना आणि मनसेच्या उमेदवारांना कोणत्या जागा मिळणार, तसेच कोणत्या जागांवर दोन्ही पक्षांचा प्रभाव जास्त आहे यावर चर्चा सुरू आहे. या सर्व राजकीय गणितांमध्ये शिंदे गटात गेलेल्या माजी नगरसेवकांच्या जागांवर लक्ष केंद्रित करणं ठाकरे गटासाठी महत्त्वाचं आहे. 2017च्या निवडणुकीत शिवसेनेने 84 जागा जिंकल्या होत्या, पण त्यापैकी अनेक नगरसेवक आता शिंदे गटात सामील झाले आहेत. त्यांच्या रिकाम्या झालेल्या जागेवर किंवा आता शिंदे गटाच्या ताब्यात असलेल्या जागांवर ठाकरे गट 60 वर्षापेक्षा कमी वयाच्या आणि प्रभावी तरुण नेत्यांना संधी देऊन आपली ताकद पुन्हा सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्येष्ठ नगरसेवकांना उमेदवारी नाकारताना त्यांचं मत विचारात घेण्याचा निर्णयही अत्यंत धोरणात्मक आहे. उमेदवारी न मिळाल्यानं हे नाराज होऊन पक्षापासून दूर जाऊ नयेत यासाठी त्यांच्या वॉर्डातील उमेदवारांची निवड करताना त्यांचा अनुभव, पक्षासाठी दिलेले योगदान आणि त्यांचे मत विचारात घेतले जाणार आहे. त्यामुळे तरुण उमेदवारांना ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाचा आणि अनुभवाचा फायदा मिळू शकेल आणि पक्षात एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेतृत्व हस्तांतरणाची प्रक्रिया सुलभ होईल असं बोललं जाते. मंडळी, उद्धव ठाकरे यांचा हा निर्णय केवळ एक निवडणुकीची रणनीती नाही, तर पक्षाला आगामी काळात तरुण आणि गतिमान ठेवण्याचा प्रयत्न. भाजप आणि शिंदे गटाकडून सातत्यानं होणाऱ्या टीकेला तसेच मराठी मतांचे विभाजन रोखण्यासाठी एक मजबूत आणि तरुण नेतृत्व उभे करणं ही काळाची गरज आहे, हे ठाकरे गटानं ओळखलंय. जुन्या आणि निष्ठावान कार्यकर्त्यांचा आदर राखून तरुण पिढीला संधी देण्याचा हा जुना नवा समन्वय किती यशस्वी होतो हे निकालानंतर स्पष्ट होईल. मंडळी, या निर्णयामुळे ठाकरे गटाच्या कार्यपद्धतीही बदल होण्याची शक्यता. तरुण उमेदवार अधिक उत्साही आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणारे असल्यानं निवडणुकीचा प्रचार आणि प्रभावी आणि लोकाभिमुख होऊ शकतो. सोशल मीडिया, डिजिटल प्रचार आणि आधुनिक संवाद माध्यमांचा वापर वाढवून ठाकरे गट मुंबईकरांशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल. तरुण नेतृत्वामुळे पक्षाला मुंबईतील शहरी आणि उपनगरीय भागातील तरुण मतदारांना आकर्षित करणेही शक्य होईल.
सध्या तरी या संभाव्य निर्णयामुळे ठाकरे गटाच्या गोटात एक प्रकारची शांत आणि तितकीच तीव्र अस्वस्थता पसरली. ज्येष्ठ नगरसेवकांना नो एंट्रीचा बोर्ड दाखवला जात असला तरी त्यांच्या भूमिकेवर आणि संभाव्य नाराजीवर पक्षाचे नेते बारकाईने लक्ष ठेवून आहेत. कोणताही निष्ठावान कार्यकर्ता पक्षापासून दूर जाऊ नये यासाठी आवश्यक ती सर्व मनधरणी आणि समन्वय साधण्याचं काम सध्या पडद्याआड सुरू आहे. पुढील काही दिवसात मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया जसजशी जवळ येईल तसतसे या निर्णयाचे पडसाद अधिक स्पष्ट दिसू लागतील. 60 वर्षावरील नगरसेवकांची प्रतिक्रिया काय असेल, त्यांना दिलेले आश्वासन पक्ष कसे पाळतो आणि महत्त्वाचं म्हणजे नव्या तरुण चेहऱ्यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गट निवडणुकीत काय चमत्कार करतो हे पाहणं महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि उत्साहाचा विषय ठरणार आहे. मंडळी, उद्धव ठाकरे यांचा हा निर्णय एकाच वेळी धाडसी, धोरणात्मक आणि तितकाच धोकादायकही आहे. पक्षाला तरुण रूप देण्याचा हा प्रयत्न यशस्वी झाल्यास आगामी काळात पक्षाला एक नवी दिशा मिळेल. मात्र जर ज्येष्ठ कार्यकर्त्यांची नाराजी अधिक वाढली तर याचा फटका निवडणुकीत बसल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, उद्धव ठाकरेंच्या निर्णयावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.